शनिवार तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने आपल्या शिष्यांना पुढील दाखला सांगितला. ज्याप्रमाणे परदेशी जाणाऱ्या एका मनुष्याने आपल्या दासांना बोलावून त्याच्यावर आपली मालमत्ता सोपवून दिली, त्याप्रमाणे हे आहे. एकाला त्याने पाच हजार रुपये, एकाला दोन हजार आणि एकाला एक हजार असे ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे दिले आणि तो परदेशी गेला. ज्याला पाच हजार मिळाले होते त्याने लागलेच जाऊन त्याच्यावर व्यापार केला आणि आणखीन पाच हजार मिळवले. तसेच ज्याला दोन हजार मिळाले होते त्यानेही आणखी दोन हजार मिळवले. परंतु ज्याला एक हजार मिळाले होते त्याने जाऊन जमीन खणली आणि तीत आपल्या धन्याचा पैसा लपवून ठेवला. मग बराच काळ लोटल्यावर त्या दासाचा धनी आला आणि त्याच्यापासून हिशेब घेऊ लागला. तेव्हा ज्याला पाच हजार मिळाले होते तो आणखी पाच हजार आणून म्हणाला, महाराज, आपण माझ्यावर पाच हजार रुपये सोपवून दिले होते. पहा, त्याच्यावर मी आणखी पाच हजार रुपये मिळवले आहेत. त्याला त्याच्या धन्याने म्हटले, शाबास, भल्या आणि विश्वासू दासा, तू लहानशा गोष्टीत विश्वासू राहिलास. मी तुझ्यावर पुष्कळावर नेमणूक करील. तू आपल्या धन्याच्या आनंदात सहभागी हो. मग ज्याला दोन हजार मिळाले होते तोही येऊन म्हणाला, महाराज, आपण माझ्यावर दोन हजार रुपये सोपवून दिले होते. पहा, त्यावर मी आणखी दोन हजार मिळवले आहेत. त्याला त्याच्या धन्याने म्हटले, शाबास, भल्या आणि विश्वासू दासा, तू लहानशा गोष्टीत विश्वासू राहिलास. मी तुझी पुष्कळावर नेमणूक करील. तू आपल्या धन्याच्या आनंदात सहभागी हो. नंतर ज्याला एक हजार मिळाले होते तोही येऊन म्हणाला, महाराज, मी जाणून होतो की तुम्ही कठोर माणूस आहात. जेथे तुम्ही पेरले नाही तेथे कापणी करीत नाही आणि जेथे पसरून ठेवले नाही तेथून गोळा करिता. म्हणून मी भल्यालो आणि भ्यालो आणि तुमचे हजार रुपये मी जाऊन जमिनीत लपवून ठेवले होते. पहा, ते तुमची तुम्हाला मिळाले आहे. तेव्हा त्याच्या धन्याने त्याला उत्तर दिले, अरे दुष्ट आणि आळशी दासा, जेथे मी पेरले नाही तेथे कापतो आणि पसरून ठेवले नाही तेथून गोळा करतो हे तुला ठाऊक होते काय? तर माझे द्रव्य सावकारांकडे ठेवण्याचे होते, म्हणजे मी आपल्या माझे मला वाट व्याजासकट परत मिळाले असते.
तर ते हजार रुपये त्याच्यापासून घ्या आणि त्याच्याजवळ दहा हजार आहेत त्याला द्या. कारण ज्या कोणाजवळ आहे त्याला दिले जाईल व त्याला भरपूर होईल, परंतु ज्या कोणाजवळ नाही त्याच्याजवळ जे असेल ते देखील त्याच्यापासून काढून घेतले जाईल. ह्या निरुपयोगी दासाला अंधारात टाका, तेथे रडणे आणि दात खाणे चालेल. मननचिंतन. रुपयांचा दाखला हा जागृत राहण्यासंबंधी आहे. मालक आपल्या तीन दासांना तीन रकमा देतो. एकाला पाच तालात, एकाची किंमत हजारो रुपये, दुसऱ्याला दोन व तिसऱ्याला एक, ह्याप्रमाणे प्रत्येकाच्या लायकीप्रमाणे जबाबदारी देतो. प्रवासावरून आल्यावर मालक हिशोब घेतो. पहिले दोन दास तेवढेच कामातून म्हणवतात म्हणून मालक त्यांना आणखी जबाबदारी देतो. परंतु एक तालांतली जबाबदारी सोपलेल्या दासाने तालात पुरून टाकली ठेवली आणि मालकाला कठोर व याजक असे संबोधतो म्हणून मालक ते तालात आधीच आहे त्याकडे सोपवतो. अन्वयार्थी देवाने दिलेली देणगी, बुद्धी, शक्ती, कलागुण, क्षमता आदीचे प्रतीक तालात मालक पुष्कळ व शिक्षा पद्धतीत वापरतो. लायकीप्रमाणे म्हणजे कार्यक्षमतेप्रमाणे गाढून ठेवणे म्हणजे फलद्रुपपेक्षा सुरक्षिततेला महत्त्व देणे. प्रभूसाठी तयार असणे म्हणजे स्वस्थ बसणे नाही, तर इतरांसाठी दिलेल्या संधीचा लाभ घेणे. ईश्वरदत्त देणग्याचा विवेकबुद्धी वापरून जबाबदारीने एका विश्वस्त म्हणून आपण श्रद्धा फलदायी करतो का?